परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये पंजाबराव डख साहेब हे भरघोस मताने निवडून येतील. जर त्यांनी शेतकऱ्यासाठी काही केलेलं असन, शेतकरी हिताचे काही निर्णय घेतलेले असतील, शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अंदाज खरा सांगितला असेल तर 101% ते त्या ठिकाणी निवडून येतील. बंडू जाधव हे तिथलचे विद्यमान खासदार आहेत. जर त्यांनी सुद्धा आजपर्यंत तिथलच्या शेतकऱ्यांना मदत केलेला असेल, काही विकासात्मक कामं केलेली असतील तर ते सुद्धा निवडून येऊ शकतात. आणि बाहेरून आयात उमेदवार महादेव जानकर या ज्या पक्षाकडून उभे आहेत त्या पक्षाचं जर काही काम असलं, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही औद्योगिक कामं असू द्या, व्यावसायिक असू द्या, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय शेतकऱ्याबद्दल. शेतकऱ्याबद्दल जर तुमचे काही कामं असले तर तुम्हाला जनतेने मतदान केलं पाहिजे. पण माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगतो, तिथं पंजाबराव डख साहेबांना 100% मतदान करा आणि निवडून आणा. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओला कमेंट करून सांगा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आज आपण कालपर्यंत आपण एका जालना मतदारसंघाचा आढावा घेतला. तिथं मंगेश साबळेंसाठी कसं वातावरण आहे, रावसाहेब दानवेंसाठी कसं वातावरण आहे, कल्याण काळेंसाठी कसं वातावरण आहे याच्याबद्दल आपण बोललो. तर तुम्ही कालचा तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. तर आज आपण परभणी लोकसभा मतदारसंघ याचा आढावा घेणार आहे. या मतदारसंघात कोण निवडून येणार आहे, कोण पडणार आहे आणि कुणाला कसं वातावरण आहे त्या जिल्ह्यात याच्याबद्दल आपण म्हणजे जेवढं मला समजलं तेवढं आपण बोलणार आहे. तर आणि तुम्ही म्हणता मग परभणी मतदारसंघच का, मी परभणी मतदारसंघाबद्दलच का बोलू राहिलो, त्याला कारण तसं आहे. कारण परभणी मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघ या दोन्हीत फरक नाही, साम्य आहे. आणि ते साम्य असं आहे की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी भांडणारा मंगेश साबळे उभा आहे आणि परभणी मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचं पीक वाचवणार, शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अंदाज सांगणारा पंजाबराव डख त्या ठिकाणी उभा आहे. आणि दुसरं त्याच्यातलं साम्य असं आहे की परभणी मतदारसंघामध्ये परभणीचे 4 आणि जालन्याचे 2 असे 6 विधानसभा मतदारसंघ जोडले गेलेले आहेत. म्हणजे जालना आणि परभणी एकच एकच आहे असं मला सांगायचं आहे. तर परभणी मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. मेन सगळ्यात महत्त्वाचं तिरंगी लढत आहे. कोण कोणत्या पक्षाकडून उभा आहे याच्याशी मला देणं घेणं नाही. मी तिकडे जे माझे काही मित्र आहेत त्यांना फोन केला, त्यांचं काय म्हणणं आहे या निवडणुकीबद्दल हे ऐकून घेतलं आणि जे मला बोलायचं आहे तेच मी बोलणार. त्यांनी मला सांगितलं बाबा का हाच माणूस निवडून येणार आहे, हे आपल्या डोक्यात नाही राहत. मला काय वाटतं कोण निवडून यायला पाहिजे याच्याबद्दल मी बोलत असतो. मला सांगावांगी आपण व्हिडिओ करीत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. मी मुळातच शेतकरी माणूस आणि जो शेतकऱ्यासाठी लढणार ना त्याच्या बाजूनच मी उभा राहणार असं आहे. आता तुम्ही परत म्हणता का तू पंजाबराव डख साहेबांच्या विरोधात व्हिडिओ बनवले होते. मी पंजाबराव डख साहेबांच्या विरोधात व्हिडिओ नव्हते बनवले, तर पंजाबराव डख साहेबांची जे अंदाज चुकले होते त्या अंदाजाच्या विरोधात व्हिडिओ बनवले होते. आणि त्यांना म्हणजे पहिला त्यांच्याबद्दल व्हिडिओ चांगला बनवणारा, त्यांना सोशल मीडियावरती शेतकऱ्याचा देव माणूस असं बोलणारा माणूस मीच होतो. बरोबर आहे की नाही? जाऊ द्या ह्या गोष्टी सोडा, आपण आता मतदारसंघाबद्दल थोडी चर्चा करू. तर तिथं महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार बंडू जाधव हे उभे आहेत आणि महायुतीकडून बाहेरून आयात उमेदवार रासपचे महादेव जानकर हे त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आणि तिसरा माणूस म्हणजे तो जरी वंचित बहुजन आघाडीकडून उभा असला पण त्याला पाठिंबा सगळ्यांचा आहे. कारण कोणताही मतदारसंघ घेतला तुम्ही, लोकसभेचा घ्या, विधानसभेचा घ्या, ग्रामपंचायतचा घ्या, त्यांना मतदान हे शेतकऱ्याचं सगळ्यात जादा राहतं आणि त्या मतदारसंघात शेतकरी असणारच आहेच. आणि पंजाबराव डख साहेब हे, आता पंजाबराव डख साहेबांबद्दल आपण पुढे बोलू. आता आधी विद्यमान आमदार, खासदार आणि बाहेरून आयात उमेदवार यांच्याबद्दल आपण थोडं बोलू. आता मी व्हिडिओ बनवतो, मला बरेच जण काय म्हणले माहिती आहे का, की तू शरद पवारचा माणूस. ध्यानात घ्या बरं का तुम्ही. आता मी जर शरद पवार साहेबांचा माणूस आहे तर मी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळेंना मतदान करा असं म्हणलं नसतो. मी म्हणलं असतो तिथं कल्याण काळेंना मतदान करा ना, बरोबर आहे की नाही? तसंच मी इथं सुद्धा आता महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे बंडू जाधव उभे आहेत, मी म्हणलं असतो त्यांना मतदान करा. पण मी काय सांगतो की मतदारसंघ कोणता असू द्या, आता उद्या मी समजा माझा शिर्डी मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाबद्दल मी बोलणारच आहे ना, आणि ह्या मतदारसंघाबद्दल मी जास्त बोलू शकतो कारण त्या मतदारसंघात मी राहतो.
ध्यानात घ्या तुम्ही, नगर जिल्ह्यात दोन मतदारसंघ आहेत, शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ. असू द्या, तो भाग वेगळा आहे, आपण त्याच्याबद्दल नंतर बोलू. तर पंजाबराव डख साहेबांनी आत्तापर्यंत शेतकऱ्यांची जेवढी मदत केली नैसर्गिक आपत्तीतून, तेवढी मदत कोणीच केली नाही. आणि असा माणूस जो शेतकऱ्यांसाठी भांडतो ना, म्हणजे शेतकऱ्यांसाठी भांडणारा मंगेश साबळे आणि शेतकऱ्यांची मदत करणारा पंजाबराव डख, अशी जोडगोळी जर त्या संसदेमध्ये जाऊन बसली तर शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे का चूक आहे सांगा बरं तुम्ही. त्या खुर्चीवर म्हणजे मी तर असं म्हणतो, तुम्ही मला येडेत काढता, पण मी तर असं म्हणतो की पुढचा पंतप्रधान मंगेश साबळे झाला पाहिजे आणि पुढचा कृषी मंत्री हा पंजाबराव डख साहेब झाले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? आता माझ्यावर बोलणारे भरपूर आहे बरं का, मी तुम्हाला सांगतो, मी कोणाचा विचार नाही करीत, मला जे पटतं जे वाटतं तेच मी बोलतो. पंजाबराव डख साहेबांचे अंदाज शेतकरी हिताचे आहेत, भलेही ते चुकू अथवा बरोबर येऊ. ज्या वेळेस ABP माझानी पंजाबराव डख साहेबांची मुलाखत घेतली होती त्यावेळेस त्यांनी त्यांची चेष्टा करायचं काम केलं होतं, तर तुम्ही गाडी कशी घेतली, काय घेतली याच्याबद्दल मी सुद्धा त्या विषयावर बोललेलो आहे. पण ज्यावेळेस ABP माझा बोललं त्यावेळेस मी त्यांच्यावरती व्हिडिओ बनवला होता की शेतकरी आणि पंजाबराव डख हे बघून घेतील आपापसात काय भानगडे, आम्ही ठरवू त्यांना बोलायचं का गोंजारायचं. सोशल मीडियावाल्यांनी आमच्याबद्दल बोलायचं नाही, कारण यांचा आपल्याला शेतकऱ्यांना काही फायदाच नाही मुळात, ध्यानात घ्या. तर हबा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत 3 पक्षाची माणसं निवडून आलेली आहेत. आत्तासा हा मतदारसंघ काँग्रेसचा, स्वातंत्र्यापासून हा मतदारसंघावरती काँग्रेसचंच वर्चस्व होतं. मध्ये एक पंचवार्षिकला तिथं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ह्या नावाने एक पक्ष, त्या पक्षाचा एक आमदार खासदार झाला. त्याच्यानंतर आता तिथं उद्धव ठाकरेंचे कडवट शिवसैनिक बंडू जाधव हे तिथं उभे आहेत.
आता बंडू जाधवांचं काम हे कसं आहे, आता मी जे मित्रांना फोन केले त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं का ह्या मतदारसंघामध्ये बंडू जाधव यांचं काम एक नंबर आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना मतदान करणार आहे. मी त्यांना काय सांगितलं, तुम्ही मतदान कोणाला करा, पण जर बंडू जाधव यांनी शेतकऱ्यांचं काम केलेलं असेल ना, शेतकरी हिताचे निर्णय घेतलेले असेल ना, तर 101% त्यांना मतदान करा. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे माझा बंडू जाधव यांना विरोध नाही, माझा महादेव जानकर यांना विरोध नाही, पण माझा पाठिंबा पंजाबराव डख साहेबांना आहे. हा विचार 100% तितकंच खरं आहे. कारण समजा पंजाबराव डख शून्यातून वर आलेला माणूस, पण तो कशामुळे वर आला, तर शेतकऱ्यांबद्दल बोलल्यामुळे वर आला. मंगेश साबळे अपक्ष निवडून आलेला सरपंच, तो कशामुळे वर आला, तर शेतकऱ्यांसाठी भांडल्यामुळे वर आला. म्हणजे त्यांच्या कपाळावरती शिक्का बसलेला आहे, कोणता, का हे शेतकरी पुत्र आहेत, हे शेतकऱ्यासाठी भांडणारे, लढणारे, मदत करणारे माणसं आहेत. मग आपल्याला त्या मतदारसंघातून पंजाबराव डख साहेबांना निवडून द्यायचं, कोणी काही म्हणू काही करू. मी स्पष्ट कधी सांगत नाही का बरं, माझं अजूनही बी तेच मत आहे का तुम्ही कोणाला मतदान करा, पण जो शेतकरी हिताचं काम करीन त्यालाच मतदान करा. नाहीतर निवडून आल्यानंतर आता समजा महादेव जानकर साहेब हे माढा लोकसभा मतदारसंघामधले आहेत, ते परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये उभे राहिले. हे लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इथं लोकशाही दिलेली आहे. कोणी कोणत्याही मतदारसंघामधून उभा राहून निवडून येऊ शकतो, पडू शकतो. आता महादेव जानकर म्हणजे महायुती यांचं काम जर तिथं चांगलं असेल तर ते 100% निवडून येतील, नाहीतर त्यांचा बळीचा बकरा बनवला जाऊ शकतो ना. ध्यानात येतं का तुमच्या? पण राजकारणात एवढे येडे लोक नाही आहेत की बळीचा बकरा बनवून एक लोकसभा मतदारसंघ हातचा जाऊ देणार नाही. बरोबर आहे का चूक आहे? तेव्हा महादेव जानकर सुद्धा निवडून येऊ शकतात, बंडू जाधव निवडून येऊ शकतात, पण पंजाबराव डख साहेब निवडून आले पाहिजे. आता समजा शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही, शेतकरी अतिवृष्टी, आता अवकाळी पाऊस, आता सध्या बीडमध्ये इतका अवकाळी पाऊस झाला, एक शेतकऱ्याचे 10 एकर टरबूज होते. टरबूज म्हणलो मी, ध्यानात घ्या, मी राजकीय बोलतो पण मी त्या पातळीपर्यंत बोलत नाही, माझ्या अधिकार येत नाही आणि मी जी लायकी येत नाही ते माणसाला समजा असं टरबूज वगैरे ते जाऊन दे सोडा. तर 10 एकर टरबूज होते, त्या माणसाचं उत्पन्न झालं असतं कमीत कमी 10 लाख रुपये, बरोबर आहे की नाही? ती वाडी त्याची टरबूजाची दिलेली होती. परवा दिवशी त्या वाडीचा विषय झाला, व्यापारी बोलावला, सगळं ठरलं आणि रात्रीतून अवकाळी पाऊस आला, अवकाळी गारा पडल्या, गारा पडल्याने त्या शेतकऱ्याचं अख्खं नुकसान होऊन गेलं. मग अशी जर शेतकरी अडचणीत येतो, मग ह्या टायमाला त्याला मदत करायला जो माणूस सगळ्यात पुढं राहील त्याला मतदान करा, बरोबर आहे का नाही? देश में वही राज करेगा जो शेतकरी हित की बात करेगा. शेतकरी आतापर्यंत आहे का शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न नाही झाले. शेतकरी आबा, मी अजूनही स्पष्ट शब्दात सांगतो का शेतकऱ्याच्या पोरांनी राजकारणाच्या भानगडीत पडू नये, पण मतदान, कन्यादान, रक्तदान हे जे दान आहेत हे केलंच पाहिजे, बरोबर आहे की नाही? तसं आता परभणी लोकसभा मतदारसंघ, माझा काय त्या मतदारसंघाबद्दल जास्त अभ्यास नाही, पण जेवढा आहे तेवढा मी तुम्हाला सांगितलं. आता जालन्यामधले तिकडं 2 मतदारसंघ जोडलेले आहेत, त्याच्यामुळं जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं वातावरण आहे. पंजाबराव डख साहेबांनी सांगितलं की ते इम्तियाज जलील साहेबांना भेटणार आहे, जे MIMचे खासदार आहेत, ते बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे त्यांना भेटणार आहेत आणि ते मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहेत. आता माणूस, मी कालच्या व्हिडिओत सांगितलं ना, बैल मारका आहे पण कामाचा आहे. पंजाबराव डख साहेबांचे जरी पावसाळ्यातले अख्खे अंदाज खोटे ठरलेले असले मागच्या वर्षीचे, पण त्याच्या आधी त्यांनी शेतकऱ्याची मदत करेली आणि तो विषय ध्यानात घेऊन पंजाबराव डख साहेबांना मतदान करा. असा माणूस तिथं बसला पाहिजे, निवडून आला पाहिजे. नाहीतर तुम्हाला मी सांगतो, मग तर सगळेच आपले आहेत. अहो, निवडणुकीच्या काळात हे लोक आपल्या पोरांचे ढुंगणं धुतात आणि निवडून आल्यानंतर हेच लोक आपल्या ढोंगावरती लात मारतात.
ध्यानात घ्या तुम्ही, तुम्हाला तुमचा माणूस पाहिजे का तिथं ज्याचा आजा खासदार, बाप आमदार, पोरग जिल्हा परिषद सदस्य, म्हणजे सगळं राजकारण यांच्या घरातून चालणार आणि आपण फक्त सतरंजा उचलणार. इतिहास घडवायला आत्तापर्यंत मला एक सांगा तुम्ही, हरित क्रांती शेतकऱ्याची ही पंजाब हरियाणा तिकडंच का झाली? महाराष्ट्रात आजपर्यंत हरित क्रांती का झाली नाही? ध्यानात घ्या तुम्ही. आता मी कालच्याच व्हिडिओत सांगितलं ना तुम्हाला का आत्तापर्यंत काँग्रेसनी विकास केला नाही म्हणून आपण भाजप सरकार आणलं, पण भाजपकडून बी विकास झाला नाही म्हणून आपण तिथं आता आपले माणसं मनोज आपले मंगेश साबळे साहेब, पंजाबराव डख साहेब यांना तिथं बसवू ना आपण. बरोबर आहे का चूक आहे? तुम्हाला काय वाटतं? परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये पंजाबराव डख साहेब हे भरघोस मताने निवडून येतील. जर त्यांनी शेतकऱ्यासाठी काही केलेलं असन, शेतकरी हिताचे काही निर्णय घेतलेले असतील, शेतकऱ्यांसाठी हवामानाचा अंदाज खरा सांगितला असेल तर 101% ते त्या ठिकाणी निवडून येतील. बंडू जाधव हे तिथलचे विद्यमान खासदार आहेत. जर त्यांनी सुद्धा आजपर्यंत तिथलच्या शेतकऱ्यांना मदत करेल असेल, काही विकासात्मक कामं केलेली असतील तर ते सुद्धा निवडून येऊ शकतात. आणि बाहेरून आयात उमेदवार महादेव जानकर या ज्या पक्षाकडून उभे आहेत त्या पक्षाचं जर काही काम असलं, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही औद्योगिक कामं असू द्या, व्यावसायिक असू द्या, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय शेतकऱ्याबद्दल. शेतकऱ्याबद्दल जर तुमचे काही कामं असले तर तुम्हाला जनतेने मतदान केलं पाहिजे. पण माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगतो, तिथं पंजाबराव डख साहेबांना 100% मतदान करा आणि निवडून आणा. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला वरती लोटून द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.